त्याच्या आधी आता मी बघ बघितलं बऱ्याच जे फार्म आहेत त्याच्यावरती फिरलो, पण आता जो गोठा दिसतोय आपला म्हणजे शेळ्यांचा, तो मला वाटतं की ह्याच्या आधी गायी होत्या का तुमच्या?
हं, हं.
कारण गायी गायींचा गोठा दिसतोय मला.
हो, आपल्याकडे गाय होत्या, दहा अकरा गाय होत्या.
बर. तर नमस्कार मित्रांनो, गुंड-पाटील गोट फार्म मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण अ, तिसंगीत आलेलो लेंगरे गोट फार्मचे मालक आहेत. अ, तर सगळ्यात पहिले तुमचा परिचय द्या.
माझं नाव शहाजी तानाजी लेंगरे, मुक्काम पोस्ट तिसंगी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बर. तर आपण Shelipalan जे आहे ते किती वर्ष झालं करता?
मी सहा वर्ष झालं Shelipalan करते.
बर. तर आता सध्या आपल्या जवळ लहान मोठी संख्या किती आहे?
माझ्या टोटल आता पंचवीस तीस नग आहे सगळे, लहान मोठे.
सगळे लहान मोठे, त्यामध्ये मदर स्टॉक किती ठेवलेला आहे का?
हां, मध्ये स्टॉकमध्ये दहा नग आहेत शेळ्या.
बर. त्याच्या आधी आता मी बघ बघितलं बऱ्याच जे फार्म आहेत त्याच्यावरती फिरलो, पण आता जो गोठा दिसतोय आपला म्हणजे शेळ्यांचा, तो मला वाटतं की ह्याच्या आधी गायी होत्या का तुमच्या?
हं, हं.
कारण गायी गायींचा गोठा दिसतोय मला.
हो, आपल्याकडे गाय होत्या, दहा अकरा गाय होत्या.
बर.
अं, त्या गायी आपण अं, म्हणजे जसं जसं वेळ होईल तसं विक्री करून टाकल्या आणि परत शेळी पालनाकडे वळलो. पहिल्या गावरान शेळ्या घेतलेल्या.
बर.
अं, गावरान शेळ्यापासून सुरुवात करत करत बोकड घेतला आधी बिटलचा.
हम्म.
नंतर अं, हळूहळू पाटी घेत घेत आपण Shelipalan सुरुवात केली.
आता मला एक सांगा, तुम्ही म्हणजे आधी गायी होत्या, त्या गायीच्याच गोठ्याला तुम्ही आता शेळी पालनाचं एक गोठा म्हणजे अं, रूपांतर केले शेडचं.
हम्म. हो.
तर गायी म्हणजे बंद का केल्या?
गाय कसं आहे, परवडत नव्हतं आणि आपल्याला क्षेत्र कमी असल्यामुळं घरचा चारा नव्हता आणि थोडं क्षेत्र असल्यामुळं ते चारा बिरा सगळं विकत घेऊन आणि सगळं मॅनेजमेंट जमत नव्हतं.
बर.
शेळ्यांना चारा पण कमी लागतो आणि कमी ह्याच्यामध्ये चांगलं उत्पादन देणारे म्हणून तर शेळ्या आहेत, म्हणून शेळ्यांसाठी शेळी पालनाकडे वळलो आपण.
आता तुम्ही म्हटलं क्षेत्र कमी, आता क्षेत्र किती आहे तुम्हाला?
आम्हाला फक्त दीड एकर क्षेत्र आहे.
दीड एकर क्षेत्र आहे.
हम्म.
तर म्हणजे गायींना तेवढं एक अ, चारा भेटत नव्हता आपल्या शेतातून, म्हणजे कमी पडत होता म्हणून तुम्ही बंद केलं.
हम्म. हो. हम्म.
तर आता शेळ्यांचं कसं म्हणजे बाबा चाऱ्याचं वगैरे नियोजन केलेलं तुम्ही?
मी चारा सगळं म्हणजे वाळलेला हे सगळं विकतच घेतो खुराक हे.
बर.
वाळलेल्या चाऱ्यामध्ये तुरीचं बुसकट, हरभऱ्याचं बुसकट, मग ते ज्वारीचं कडबा, भुईमुगाचं वेल सगळं विकत घेतो इकडं कर्नाटक साईडच्या इकडून.
बर. म्हणजे ते घेऊन असं स्टॉकला बर, स्टॉक करून ठेवलेला आहे.
स्टॉक स्टॉक करून ठेवतो. हा.
तर मग शेळी पालनामध्ये आता चारा नियोजन म्हटलं तर मग आता विकत घेताय तुम्ही, तर त्यामध्ये कसं परवडतंय?
तर त्यामध्ये कसं म्हणजे अं, Shelipalan विकत घेऊन सुद्धा परवडत आहे.
बर.
का तर अं, म्हणजे आपण Shelipalan जे करतो ते बिटलमध्ये करतोय. बिटलला मार्केट पण चांगलं आहे आणि म्हणजे अं, दूध देण्याची क्षमता किंवा त्यांचे अं, पिल्लाची विक्री किंवा त्यांची वजन वाढ हे सगळं म्हणजे चांगलं असल्यामुळं विकत घेऊन सुद्धा परवडतंय.
बर.
मका ही खुराकामध्ये आपण विकत घेतो सगळं, म्हणजे खुराकामध्ये खोबरं पेंडा आणि मका देतो, ते पण सगळं विकत घेतो, तरी पण आपल्याला Shelipalan परवडत आहे.
म्हणजे जसं की आता बघायला गेलं तर गायी परवडत नाहीत, तर गायींना जेवढा चारा लागतो म्हणजे एका गायीच्या ह्याच्यामध्ये चार शेळ्या तर आरामात जगू शकतात.
हा. हो, आरामात जाऊ शकते.
त्याच्यामुळं शेळी पालनाला कसं आहे, एका गाईचं अं, चार शेळ्या वैरण खात त्यामुळे परवडतंय.
हो.
कारण जे एका शेळीचं उत्पन्न आहे ते जवळपास नाही नाही म्हटलं तर एक आठ महिन्यामध्ये तीस हजार रुपये तर उत्पन्न एक शेळी आरामात देते.
हं. हो, शंभर टक्के आराम आरामशीर.
बरोबर आहे.
हा, आणि त्यांचा गाभण काळ पण कमी आहे शेळ्यांचा. गायांचं कसं असतंय, जास्त गाभण काळ असतो. हे शेळ्या आणि गेल्यापासून दीड दोन महिन्यात, दोन अडीच महिन्यात गाभण जातात आणि गाभण काळ ह्यांचा पाच महिना असतो, त्यांचा गायांचा जास्त आहे.
बर. नऊ महिने गाभण काळ राहतोय आणि त्यात कष्ट पण बघायला गेलं.
शे हा, कष्ट पण भरपूर आहे, आजार त्यांना जास्त आहेत. अं, हे आहे आणि शेळ्यांना आजार ही कमी आहेत, लसीकरण केलं म्हणजे काही अडचण येत नाही.
बर.
आणि बंदिस्तला Shelipalan चांगलं आहे बिटलच्या.
आता अं, लहान मोठ्या तुम्ही सांगितलं एक वीस पंचवीस आहेत, तर म्हणजे तुम्ही खरेदी विक्री पण करता का का?
हम्म. हो, खरेदी विक्री करतो आपण.
म्हणजे आपले कंटिन्यू आता जसं मी मगाशी बघितलं अं, बीड वरून का काहीतरी कस्टमर आलेले होते.
हा. हो. हो, बेडवरून कस्टमर आलते, सहा पिल्ल दिले होते त्यांना.
बर.
हम्म.
म्हणजे जवळपास पंढरपूर ते बीड बघायला गेलं तर भरपूर अंतर आहे, एवढ्या लांबून पण कस्टमर येतात.
हो. हो, भरपूर कस्टमर आहेत माझ्याकडं. बीड, गेवराई, नाशिक, हिंगोलीला माझ्यापासून शेळ्या नेल्या लोकांनी.
बर. आता हे किती दिवस झालं तुम्ही म्हणजे खरेदी विक्री पण करता?
हम्म. मी एक पहिलं दोन वर्ष खरेदी विक्री करत नव्हतो. पहिल्यांदा सुरुवात ते केली त्यावेळेस खरेदी विक्री करत नव्हतो. आता चार वर्ष झालं खरेदी विक्रीच करतो.
बर.
मदर स्टॉकला पण शेळ्या आहेत.
बर. म्हणजे आपलं अं, Shelipalan पण करता, खरेदी विक्री पण करता, म्हणजे आपल्याकडं अं, विक्रीसाठी कंटिन्युअसली आपल्या जवळ राहतात.
आणि हो, कंटिन्यू माल असतो, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातलाच माल असतो.
मग
म्हणजे इथूनच अं, कोणाकडे पण पाठी बघ, हा आसपासच्या घेतो आणि पुढं पण गॅरंटीवर आपण माल देतो.
आसपासच्या. हम्म हम्म हम्म. आत- आता जे आपले नवीन शेळी पालक आहेत त्यांना जर तुमच्याकडून पाटी किंवा शेळ्या खरेदी करायच्या असतील तर त्याच्यासाठी तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा त्यांना, म्हणजे की बाबा कॉन्टॅक्ट होऊन जाईल.
हम्म. हो, चालतंय. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्त्याण्णव तीस साठ तेरा शहाण्णव.
तर मित्रांनो, ज्यांना कुणाला शेळी खरेदी विक- करायची आहे किंवा विक्री करायची आहे त्यांनी यांच्याशी अवश्य कॉन्टॅक्ट करा. पंढरपूरच्या आसपास अं, जे बघतायत अं, त्यांनी पण कॉन्टॅक्ट करू शकता. म्हणजे कसं विक्रीसाठी जर कुणाला असेल तर हे तुम्ही हे आसपासमधून माल उचलतात पण आणि विक्री पण करतात आणि तुम्हाला गॅरंटी म्हणजे गॅरंटेड माल विकतात असं.
हो. हम्म. हो हो. हो, आपण गॅरंटी माल, गॅरंटीनं माल देतो आणि गॅरंटीने पुढच्याकडनं पण गॅरंटीने घेतो.
बर.
आणि म्हणजे जसा माल तसं हा क्वालिटीचा जसं आहे तसा रेट राहते.
पैसा. बर.
तुम्हाला पाच पाटी पाहिजे असले पाच पाटी, कोणाला बोकड पाहिजे ज्यांना बोकड, काय पण आपण उपलब्ध करून देतो. फक्त म्हणजे क्वालिटीनुसार रेट राहते.
तर अं, तुमचा पिल्ल्यांचा रेट कसा राहतो, म्हणजे कमीत कमी किती आणि जास्तीत जास्त किती?
पिल्ल्यांचा रेट आमच्याकडं तेरा चौदा पंधरा हजारापासून पंचवीस हजारापर्यंत राहते. जसं क्वालिटी असेल तसा रेट राहते. जसा माल आहे पाहिजे असेल तसा अवेलेबल आपण करून देतो.
मीडियम. आता समजा जर लाईनच्या, आता जसं आता सध्या चालू ब्लड लाईन मध्ये काम, तर ब्लड लाईनच्या रेटमध्ये फरक राहतो हे तुम्हाला पण माहिती आहे.
हा.
का राहतो हे थोडं सांगू शकता का?
हो.
म्हणजे अं, आपल्या जे रेग्युलर शेळ्या आहेत त्याच्यापेक्षा ब्लड लाईनच्या शेळ्यांचा रेट जास्त राहतो का कमी राहतो?
हा, जास्त राहते.
बरं, बाकी काय नाही. तर मित्रांनो, ज्यांना कुणाला अं, पिल्ली खरेदी करायची, शेळ्या खरेदी, त्यांना स्क्रीनवरती नंबर आहे, तर यांच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा. तर अं, आपल्याजवळ आता एवढ्या दहा शेळ्यामध्ये स्टॉकला आहेत, तर मेन ब्रीडर कोणता आहे?
हम्म.
कारण तुमच्याजवळ सध्या द- दोन तीन मेल आहेत.
हो, आपल्याकडे ते र- य- रोहित पानसरेंचा एक्का मेल आहे ना, त्या मेलचा बोकड आहे आपल्याकडं.
बर
अं, या एक्काचा मुलगा आहे, म्हणजे साजन नाव आहे ब्रेडचा आमच्या.
बर.
तो आता चार दातावर आहे, अं, चव्वेचाळीस हाईट आहे, अं, अठरा इंच कान आहेत,
बर.
ऐंशी पंच्याऐंशी किलो वेट आहे त्याचा. मेन ब्रीडर आहे आपला तो.
मेन ब्रीडर तो आहे.
हा.
तर अं, मित्रांनो, अं, लेंगरे साहेबांनी एवढी अति अशी उत्कृष्ट अशी माहिती सांगितली त्याबद्दल त्यांचे अं, मनापासून आभार.
धन्यवाद.
तर अं, ज्यांना कुणाला शेळ्या पिल्ली खरेदी करायची आहेत अं, त्यांनी लेंगरे साहेबांशी आ- आवर्जून कॉन्टॅक्ट करा. आणि इथून पुढे आपल्या लेंगरे साहेबांचे जे काय बाबा सेलसाठी अं, शेळ्या असतील, पिल्ले असतील, त्याचा व्हिडिओ येतच राहतील. तर अं, अशाच नवनवीन अं, शेळ्याच्या माहितीसाठी किंवा अं, खरेदी विक्रीच्या व्हिडिओसाठी आपल्याला फॉलो करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून अं, लोकांना समजेल की बाबा बिटल क्षेत्रात एवढी मागणी का आहे आणि लोक बिटलकडे का वळालेत. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायसाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.